जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपल्यासोबत आहे.
नमस्कार, अ, मी श्रुती सातार्डेकर. अ, नायगाव तिवरीला मी गेल्या सहा महिन्यापासून अ, भाड्याने राहते आहे. अ, नवकार सिटी फेज थ्रीच्या समोर अ, माहीत असेल की एक छोटीशी चाळ आहे, जिथे मॅक्झिमम परप्रांती राहतात. इथे पाच पाच सात सात लाखाला लोकांनी घरं घेतलेले आहेत. हे गरीब लोक बाहेरून आलेले, काही लोक भाड्याने इथे राहतात, दोन अडीच अ, हजाराचं भाडं भरतात. ते कोणीही सहज लेबर क्लास इथे राहू शकतो. ओके, तर विषय असा आहे की इथे जास्त आपले लोक कमी आहेत आणि परप्रांती इथे जास्त भरलेले आहेत. तर सत्ता ह्याला सोसायटी पण ह्यांची, सत्ता पण ह्यांचा, सगळं काय ह्यांचं. तर आपल्यासारखा कोण तिथे राहतो तर त्याला दाबात ठेवतात. तर याचा हा विषय आहे जे माझ्या बाबतीत झालेला आहे आणि आम्हाला काही वेदना सहन करावे लागले, काय हॅरेसमेंट झालेले आहे, ते मी आज जगासमोर मी आणते आहे. माझ्या आईला मी अ, कनोजिया चा चाळ I think आहे तो, अ, नवकार सिटी फेज थ्रीच्या समोर, अ, कनोजिया चाळ, चाळीचं एक्झॅक्ट नाव नाही माहीत आहे. तिथे माझी आई सिक्स्टी फाय इयर्सची विधवा बाई, ओके, आणि माझा भाऊ जो आता क्रूजला उद्या जाणार आहेत, आणि माझे तीन अ, छोटे डॉग्स आहेत. मी पण एक ॲनिमल ॲक्टिव्हिटीज आहे, लवर आहे, फीडर आहे. अ, बऱ्याच लोकांना माहीत आहे अंधेरीमध्ये. अ, हे लोक राहतात तिथे, माझे तीन पपीज डॉग्स आणि माझी आई आणि भाऊ तिथे राहतात. आता असं झालंय की माझी मम्मी स्वभावाने साधी भोळी आहेत, मराठी संस्कारी आहेत. तिला चालता चालता भरपूर गोष्टींवरती टॉर्चर इकडच्या लोकांचा झालेला आहे. क्षुल्लक कारणांवरती अनएज्युकेटेड लोक आहे, बोलायची अक्कल नाही आहे. कुत्र्यांना जसंच घरातून बाहेर घेऊन आली तर तिला झापायला चालू करतात किंवा ताने तरी मारतात. आता तो कुत्रा आहे, त्याला नाही कळत की कुठे वॉशरूम करायचं, कुठे पॉटी करायची. माणसांसारखं तो बाथरूमला नाही जाऊ शकत, जिथे भेटतो तिथे करतो. तरी पण माझी आई तिथे साफ करते. पण माज इतका चढलाय सर या लोकांना, ओके, की हे लोकांनी इश्यू करून टाकलेला आहे. रविवारी रात्री रविवारी रात्री दोन वाजता माझे कुत्रे रडत होते, कारण त्यांना पॉटी करायला बाहेर जायचं होतं. माझ्या मम्मीने दरवाजा ओपन केला, ओके, कुत्रे बाहेर गेले कारण ती मैदानात फिरवायला जाते. सोबतीला अजून दोन कुत्रे पण होते. तर हे लोक काय करत होते की साहित्य त्यांनी इथे तिथे पॉटे केले. जो काय आहे फॉल्ट आहे, चल कुत्र्यांनी पॉटी केली, पण एक बोलायचा एक तरीका असतो सर. या लोकांनी एका बाईनी, त्यातली परप्रांती बाई होती, मला कोणाच्या जातीवर बोलायचं नाहीये, तिने चार लोकांचे दरवाजे नॉक केले.
रात्री तीन वाजता माझी आई झोपली होती. दरवाजा ह्या लोकांनी नॉक केला, उठवलं तिला आणि तिला चाळ साफ करायला लावली. हा कुठला बिहेवियर आणि कुठली दादागिरी आहे? त्याच्या काही दिवसापूर्वी आठ तारखेला जुलैला पाण्याचं जो सोसायटी चालवतो, पाण्याचा जो बिल पेंडिंग होतं गेल्या दोन महिन्याचे काहीतरी, तर मला आवाज दिलं, जो पाणीचा तो हातात पुढाकार घेतो, "ओ मॅडम, पानी का बिल कभी भरा आपने? भरा नहीं आपने?" मी बोलली, गेल्या महिने तर भरले होते ना, काय असतील पेंडिंग आताचे. नाही, तुम्ही भरलेच नाही, तुम्ही फक्त एका महिन्याचे भरले आहे. तर माझा त्या त्यावरती आवाज उठला, सर जे काय आहे सर पोलाइटली बोला, आवाज कमी करून बोला, असं ओरडून बोलू नका. म्हणजे तो पाडून बोलला, विषय तो नव्हता, पाडून बोलला तो माझ्याशी. बोलाय मुलींशी बोलायची एक रीत असते, तुम्ही तुमच्या बायका पोरांशी असं बोलतात का? सॉफ्ट व्हॉइसनी बोला. तर मम्मी मध्ये आली आणि शांत केलं. ओके, आता हा विषय झाला दुसरा मम्मी बरोबर. ओके, मम्मी चालत जरी असेल ना तर मम्मीला टॉर्चर देतात किंवा कुत्र्यांना गपचूप मारतात. एखादा दोन कुत्र्यांना ह्या लोकांनी मारलं पण आहे. ओके, आणि एकाच एकाचा पाय जरा फ्रॅक्चर झाला होता तो, म्हणून मी मंगळवारी, रविवारी मॅटर झाला रात्री तीन वाजता. सोमवारी मी घरी जेव्हा गेलेली आईला भेटायला तर मम्मीने सगळं सांगितलं. दुसऱ्या दिवशी मी स्वतः व्हिजिटला घरी गेली होती. पूर्ण दिवस मी घरी होती ऑब्झर्वेशनसाठी. माझ्यासमोर मी स्वतः बघितली. मला असं वाटलं माझी आई खोटं बोलत असेल. मी स्वतः बघितलं माझ्या डोळ्यांनी. एक बाई, मी दरवाजा ओपन करते आहे, माझा कुत्रा बाहेर निघाला. एक बाई माझ्यासमोर दादागिरी करते, तू फक्त माझ्या दारात ये, तेरा पैर तोड दूंगी. मी बोली, किसका पैर तोड़ेगी तू? तर बोलते ती, तेरे कुत्ते का तोड़ूंगी. मैं बोला, तेरे में हिम्मत है तो मेरे सामने तोड़ के दिखा. मी व्हिडिओ व्हिडिओ तिचा रेकॉर्डिंग चालू केला. चार बायका उभे झाले. हे बघा. कौन कौन है, किसमें हिम्मत है टांग तोड़ने का? डंडा दिखा तेरा, डंडा दिखा तेरा, दिखा डंडा तेरा. कौन सा डंडा है बता, बता बता, कौन सा डंडा है तेरा? ये डंडा है ना, ठीक है. क्या करने के? बाहर, हाँ ये रेक्स है, बाहर है. टांग तोड़ने के तेरे को, दिखा, चल दिखा. रेक्स बाहर है. दो सेकंड के लिए कुत्ता बाहर आया, तेरे बाप का है तू? चल दिखा, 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 दिखा. कुत्ते को टांग तोड़ने का. रेक्सला सोड मम्मी, रेक्स को छोड़, रेक्स को छोड़. हाँ ठीक है, देते तेरे को बना के. कौन कौन है बदतमीजी कर रहा है?
बघितला हा व्हिडिओ? फक्त मी ऑब्जेक्शन घेतलं की माझ्या कुत्र्याला मारायचं नाही. चार बायका उभे आले, व्हिडिओ ऑन केला म्हणून जरा उ- बायका हुलपट्टीने तिथे उभे होते, पण कोण पुढे यायचं हिंमत नाही केली, नाही तर मला मारलं असतं. ही लिटरली झाडू घेऊन मला मारायला आलेले, एका मुलीने मागे केलं कारण मी त्यांना बऱ्याच प्रकारे झापलंय. मागून एका मराठी माणसाला त्यांनी मॅनेज केलंय, जी ज्यांची फॅक्टरी चालते तिथे आणि हे सगळे लेबर आहे तिथे. तो येऊन तो आणि त्याची बाई बाई बायको येऊन मला झापायला लागले. मी सरळ चौकीत गेली आहे आणि मी कंप्लेंट केलेली आहे एन सी. हा एन सीचा कॉपी. तरी पण मी मॅटर पुढे वाढव वाढवाय वाढवणार नव्हती, पण मला भीती आहे कारण माझी मम्मी आता महिनाभर एकटी पडणार आहे. ठीक आहे, हां, एन सी केलेली आहे मी कंप्लेंट.
महिनाभर एकटी पडणार.
ओके, तर पोलीस अजून पुढे आलेले नाही आहे कारण मी फक्त एक नॉर्मल एन सी करून ठेवलेली आहे. पण विषय असा आहे, आता दोन दिवस बघितलं शांतता आहे, मला असं काही दिसत नाही आहे तिकडे. पण तरी पण माझा भाऊ बोलत होता की चालवत होता, मागून कोणीतरी कुत्र्याला कुत्र्यावरती वार केलेला त्याच्या समोर नाही, तो कुत्रा अचानक भोकायला लागला जेव्हा फिरवत होतं. तर मला तेच शक्यता आहे की उद्या माझा भाऊ जाणार आहे क्रूजमध्ये. ओके, महिनाभर कोण नसेल, कारण ओनरला त्याच दिवशी संध्याकाळी बोलवून घेतलं आणि ओनरनी आम्हाला सांगितलं रूम खाली करायला. आम्ही एका महिन्याचा टाइम घेतलाय. या एका महिन्यात ही लोक काहीही करू शकतात. तर मला तुमचा सपोर्ट हवा आहे. माझी मम्मी एकटी असणार आहे, मी पण घरी नसते, काही करू शकतात. तर प्लीज जरा मला सपोर्ट करा की माझी आई तिथे सेफ राहावी. धन्यवाद. Thank you.
जय महाराष्ट्र ताई.
जय महाराष्ट्र. Thanks.